सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. वरील आदेशान्वये संतोष खाडे हे जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत पथकासह रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना दरम्यान सहा इसम गुन्हा करण्याच्या उद्देशाने संशयास्पद फिरताना मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध जामखेड पोलीस स्टेशन येथे maharashtra पोलीस कायदा कलम एकशे बावीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. त्याबाद ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांची नावे गणेश प्रभाकर चव्हाण, स्वप्नील नामदेव थोरात, शुभम सूर्यभान चव्हाण, देविदास रावसाहेब पवार, सत्यजित भागवत शेंडगे, आदित्य रामप्रसाद गजमल असे आरोपींची नावे आहेत. तसेच रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना जामखेड बीड रोडवर स्वराज्य कला केंद्र हे शासनाने ठरवून दिलेल्या निर्धारित वेळेपेक्षा अधिक वेळ चालू असल्याचे दिसून आल्याने हॉटेल मॅनेजर यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध maharashtra पोलीस कायदा कलम प्रमाणे कारवाई केली आहे. ताब्यात घेतलेल्या मॅनेजरचं नाव विश्वास बाबूजी जाधव असं आहे. तर पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.